आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोन्याळ येथील ग्रामपंचायत सोन्याळ येथे भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण लोकनियुक्त सरपंच बसवराज तेली यांच्या हस्ते करण्यात आले. उपसरपंच संगाप्पा मुचंडे यांचे प्रतिमा पूजन केले. ग्रामपंचायत सोन्याळ हद्दीतील जिल्हा परिषद शाळेत विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यांचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील शाळेतील मुलांनी भाषणे व कलागुणांचे प्रदर्शन केले. यावेळी ग्रामपंचायत गावचे सरपंच बसवराज तेली, उपसरपंच संगाप्पा मुचंडी, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार बगली, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सौ हयात बी नदाफ, ग्रामपंचायत सदस्य धानाका शिंगे, ग्रामपंचायत सदस्य लकव्वा पुजारी, ग्रामपंचायत सदस्य अशोक बिरादार, ग्रामपंचायत सदस्य सुमन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य वतन गारळे, ग्रामपंचायत सदस्य राजश्री तेली, ग्रामपंचायत सदस्य सुभद्राबाई बिरादार, ग्रामपंचायत सदस्य सौ मक्काम्मा नदाफ, ग्रामपंचायत सदस्य तिप्पव्वा ऐवळे, लिपिक अशोक ऐवळे, बिराण्णा पुजारी, संजय कांबळे, कविता सन्नोडी व ग्रामस्थ उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.